टी लगनाची लगनची टी आधी द्यावा गणपतीला वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. तुमची उंदरावरी स्वारी उंदरावरी स्वारी तुम्ही यवा लग्नाला वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. नवरा माझा अग मोठ्याचा नवरा मोठ्याचा नवरा पान म्हणताला पाहुना वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. पान म्हणताला पाहुना दाजा दराया मेहुना वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. अग मांडगवच्या दारी मांडगवच्या दारी कलर नाही सती साई वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. ताई माझ्या नागवळणी माझ्या नागवळणी मानाच्या ना खाली बसाई वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. अग मोठ्याचा नवरा मोठ्याचा नवरा सायापाती गवा कुणाई वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. सावळ बाळ माझ सावळ बाळ माझ गेलं जात जा कोणी वाई राजा अरे लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. माझ्या बंधूचं लगीन बंधूचं लगीन मला कळालं वस मला कळालं सासरी वाई राजा अरे लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. अशा मोत्याच्या मंडळी मोत्याच्या मंडळी बामी ववी वसरी वाई राजा लाविला भेंड भाज्या वाड्याला माझ्या. माझ्या बंधूचं लगीन बंधूचं लगीन मला कळालं वाटाला वाई राजा.